शेतकरी बंधूंनो नमस्कार. तर सर सरकारने आणखीन एक निर्णय घेतलेला आहे की ज्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुती या सरकारने ज्या जाहीरनाम्यामध्ये ज्या घोषणा केल्या त्या की बाबा शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार, सातबारा कोरा करणार, आणखीन जी नमो शेतकरी सन्मान नमोची जी योजना आहे ज्यामध्ये शेतकऱ्याला काही सन्मान निधी मिळतो त्यामध्ये सुद्धा तीन हजार रुपये वाढवणार अशी घोषणा केली होती. पण यामध्ये सरकार याकडे सरकारने पाठ फिरवलेले आहे. आता काही भांडवल नसल्या कारणाने ही योजनामध्ये वाढ होणार नाही असं सरकारने किंवा काही उच्च पदाधिकाऱ्यांनी, जे उच्च पदावर जे अधिकारी आहेत त्यांनी असे सांगितलेलं आहे की बाबा ही शक्य होणार नाही त्यामध्ये तीन हजार वाढवणे. त्यामुळे या ह्या यामुळे ह्या योजनाची आता जे शेतकऱ्यांनी आशा धरली होती बाबा तीन हजार वाढवून मिळतील वगैरे, तर ही आशाकडे आता आशा ठेवणं चुकीचं आहे शेतकऱ्यांचं, कारण यामध्ये काय पैसे मिळणे आता शक्य वाटत नाही किंवा कोणतीही आशा उरलेली नाही आता. आणखीन एक शेतीच्या निगडीत बातमी म्हणजे इथेनॉल निर्मितीसाठी अतिरिक्त अठ्ठावीस लाख टन तांदूळाची भारत सरकारने एक पर परमिशन दिलेली आहे की अठ्ठावीस लाख टन तांदूळ तुम्ही वापरू शकता इथेनॉल निर्मितीसाठी. तर अगोदर पण यासाठी निर्मिती म्हणजे इथेनॉल निर्मितीसाठी एक परमिशन दिलेली गेलेली होती, पण त्यामध्ये आता वाढ करण्यात आलेली आहे. अगोदर इथेनॉल निर्मितीसाठी चोवीस लाख टन एवढा तांदळाची परमिशन गेलेली होती, पण त्यामध्ये आणखीन अठ्ठावीस लाख टन एवढं आणखीन त्यामध्ये एक साठा वाढवलेला आहे. अतिरिक्त साठा गव्हर्नमेंटने परमिशन दिलेलं आहे की या साठ्यासाठी या या तांदळाचे तुम्ही इथेनॉल बनवू शकता म्हणून. हा जो इथेनॉलचा जो तांदळाचा जो जे पूर्वी चोवीस लाख टन आणि आताचा नव्याने जो केला आहे अठ्ठावीस लाख टन एवढ्या तांदळाचा समावेश म्हणजे बावन्न लाख टन तांदूळ तांदूळापासून इथेनॉल निर्मितीसाठी एवढा साठा मंजूर गव्हर्नमेंटने केलेला आहे. तर या साठ्याचा वापर एक नोव्हेंबर दोन हजार एक वी पंचवीसपर्यंत हां पंचवीसपर्यंत करण्यात आलेला आहे. तर म्हणजे तांदळाचं मार्केट ह्या चांगलं राहण्याची शक्यता आहे, कारण इथेनॉलसाठी भरपूर तांदूळ जात आहे आणि याचा दर गव्हर्नमेंटनं बावीस पॉईंट पन्नास रुपये प्रति किलो या दराने दर जाहीर केलेला आहे. त्याचप्रकारे शेतकऱ्यांसाठी आणखीन एक आनंदाची आनंदाची बातमी म्हणजे मान्सून ह्या ह्या सीझनला लवकर येणार आहे, कारण आता येईल त्या मंगळवारी मान्सून अंदमान या बेटावर येऊन येण्याची शक्यता हवामान खात्याने दिलेली आहे. तर एक जूनपर्यंत केरळमध्ये मान्सून येण्याची आपल्या भारतीय हवामानशास्त्र विभागाकडून माहिती मिळालेली आहे. आणि यावर्षी पाऊस पण जास्तच पडणार आहे, एकशे पाच टक्के इतका पाऊस पडेल असं भारतीय हवामानशास्त्र शास्त्र या विभागा यांच्या विभागाने दिलेले आहे. आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा पाऊस यावेळेस ह्या वर्षी चांगला पडणार आहे.